नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण आवळ्याची चटपटीत अशी भन्नाट चटणी बनवणार आहे. सर्वात प्रथम आवळे आपल्याला येथे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. सुती वस्त्राने ते कोरडे करून घ्यायचे आहे. पाणी लागणार नाही याची काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. आवळ्याची चटणी बनवण्यासाठी आपल्याला इथे हिरवी मिरची, लसूण, जिरे, मोहरी लागणार आहे. आता आवळे आपल्याला कट करून घ्यायचे आहे आणि मिक्सरच्या भांड्यामधून ते बारीक करायचे आहे. सर्वच आवळे आपल्याला एकदम फ्रेश भेटतात असे नाही, कधी कधी असे डागही आवळ्यांना असतात, ते डाग आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहे. आवळ्याच्या बारीक बारीक फोडी करून त्या मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. हवं तर आवळा इथे तुम्ही किसून घेतला तरी चालेल. मिक्सरमधून बारीक करताना जास्त बारीक करायचे नाही, ओबडधोबडच हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. चटणी ही चवीला फार छान आणि भन्नाट होते. आवळ्याचे लोणचे म्हणा किंवा मुरांबा आपल्याला लगेच खाता येत नाही, परंतु ही चटणी आपल्याला लगेच खाता येते. आवळा तसे खाणे कठीण आहे, परंतु जर त्याचे आपण असे वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले तर बरे पडते. आता हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता हे सर्व घटक मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. दोन टीस्पून तेल टाकून घेतलेले आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि आपण वाटण घेतलेले मीठ, मिरची, लसूण, कोथिंबीरीचे जे वाटण आहे ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचे आहे. कढीपत्ता, जिरे पावडर हे सर्व घटक आपल्याला छान एक अर्धा मिनिट फ्राय करून घ्यायचे आहे. आवळा हे आपल्या आरोग्यासाठी एक बहुगुणी औषध आहे, त्यामुळे हा हिवाळ्यात तर खाल्लाच पाहिजे. आता फोडणी आपली बऱ्यापैकी येथे फ्राय झालेली आहे. त्यामध्ये सर्वात शेवटी आपण दोन टीस्पून पांढरे तीळ टाकून घेतलेले आहे. पांढरे तीळ ही आपल्या आरोग्यासाठी फार फायदेशीर असते. बऱ्यापैकी आपली फोडणी येथे एकदम परफेक्ट झालेली आहे.
बहुगुणी आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी सर्वात जास्त असते. कॅल्शियम, अँटीऑक्सिडंट्स, आयर्न, पोटॅशियम असे महत्त्वाचे पोषक तत्वे असतात, जे आपल्या शरीरासाठी अतिशय महत्त्वाचे असतात. म्हणून ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
ही चटणी आठ दिवस आरामात टिकते. आवळा चवीला तुरट असतो, त्यामुळे तसा खाल्ला जात नाही, म्हणून आपण त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवतो.